जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने कर्तृत्ववान महिलांचा गुणगौरव हे निमित्त साधून हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या गावचे विधितज्ञ मुकुंदरावजी ननवरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमची वहिनी सौतेची श्रीदेवी विराजभैया काकडे, आमचे वर्गमित्र. आणि खरं तर इथे या ठिकाणी बोलवण्याचं कारण त्यांना की खरं तर एक उद्योजक, एक मित्र कसा असावा, समाजात वावरत असताना सामाजिक जडणघडणीमध्ये प्रत्येक ठिकाणी थोडीफार खारीचा वाटा आपण सुद्धा देणं लागतो. या भावनेतून सतत लोकांना मदत करत असलेला आमचा हरीश शेट्टी, या ठिकाणी उपस्थित असलेले प्राध्यापक महादेवजी रोकडे सर, खरं तर रोकडे सरांनी खूप सुंदर सांगितलं, बोलतो मी त्याच्यावर. त्या ठिकाणी उपस्थित असलेले माजी बांधकाम सभापती, ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्हाला महिला दिनानिमित्त खरं तर त्यांचं व्याख्यान ठेवलं तर खूप छान देऊ शकतं. म्हणजे अगदी जाहीरपणे कबूल करणं सुद्धा गरजेचं असते की एखादा जरी विरोधक असेल तरी समाजावर जर व्यवस्थित बोलत असेल किंवा अभ्यासपूर्वक बोलत असेल तर त्या माणसाचं ऐकणंही तेवढंच गरजेचं आहे. अशा पद्धतीचं प्रत्येक ठिकाणी मी सांगत असतो की आबांचं म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमात जाताना वाचन करून जाणे आणि जेवढं आपल्याला ज्ञान आहे तेवढं लोकांपर्यंत ते ज्ञानदान देणे हे काम खूप चांगल्या पद्धतीने करतात दत्ताआबा चव्हाण. आमचे दुसरे मित्र ॲडव्होकेट विजयजी भालेराव या ठिकाणी खरंच ज्यांच्यामुळं कार्यक्रम शक्य झाला किंवा ज्यांच्यामुळं कार्यक्रम इनिशिएट झाला हे टीके मामा. एक साध्या लेखातून तो कार्यक्रमाची कल्पना अण्णांना सुचली, अण्णांनी मला फोन केला आणि या कार्यक्रम घ्यावासा वाटला. त्याचे एक जनक टीके मामा या ठिकाणी खरं तर सगळ्यात परिचय नसल्यामुळे उल्लेख करून दिला. वैद्य साहेब या ठिकाणी खास आले, वयाच्या 82 वर्षी या ठिकाणी आले. कॅलिग्राफी, मोडी लिपी याचं संस्था त्यांची आहे. अनेक लोकांना ते तरुण पिढीला शिक्षण देतात, कारण मोडी लिपी आणि आत्ताची लिपी याच्यामध्ये जर दुवा ब्रिज जर संपला तर अनेक इतिहास मिटले जातील, बरोबर ना वैद्य साहेब? ते वैद्य साहेब या ठिकाणी पुण्याहून आले, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी तनुजाताई शहा या ठिकाणी खूप छान पद्धतीने प्रस्तावना केली आणि अनेक दिवसापासून जी इच्छा होती की समोर कुणीतरी एक भारदस्त असं प्रेक्षक वर्ग असावा, कारण कायम भारदस्त येतो. दिलीप दादांचं नाव घेऊन सांगतो, त्यांच्या पुढे कुठेतरी बोलावं. 15 वर्षातून पहिली वेळ तावडीत गावले. या ठिकाणी उपस्थित असले सगळेच, आता आपण सगळ्यांची नावं घेतली, सगळे समोर दिसते, या सगळ्यांची नावं घेतली, पण मी माझे सहकारी अनिल अण्णा चव्हाण, माझे सहकारी प्रमोदजी काकडे, माझे सहकारी अभिषेकजी भालेराव, खरं तर ह्या कार्यक्रम पार पडत असताना त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलं. त्याचबरोबर काळेताई, झुंजरेताई आणि व्यासपीठा समोर असलेले सगळे महिला भगिनी आणि समोर असलेले सगळेच पुरुष मंडळी.
खरं तर रोकडे सर, तुम्ही सांगितले तुमचा स्लॉट 45 किंवा 60 मिनिटाचा असतो. आमच्या राजकारण्यांना ऑन स्लॉट असतो, आम्हाला लिमिटच नसते. परंतु त्या ठिकाणी खरोखर जर विद्वान मंडळी आले असतील तर लिमिटमध्ये बोलावं, हे सुद्धा आम्हाला नाना जोशींनी आणि मुकुंद नानांनी सांगितलं की त्या ठिकाणी जर खरोखर हुशार माणसं असतील तर तुमची अक्कल जास्त पाजळू नये. त्याच्यामुळे मी मर्यादित आणि 2-3 शब्दातच विषय सांगतो. खरं तर आज काळेताईंनी सांगितलं की उपस्थिती कमी, उपस्थिती चांगली आहे, नो डाऊट. परंतु ज्यावेळेस महिलांचा कार्यक्रम असतो, महिला दिनाचा कार्यक्रम असतो, अनेक पुरुष मंडळी आम्ही ज्यावेळेस खरं तर आता एम्पॉवरमेंट ऑफ मेन याची गरज आहे, एम्पॉवरमेंट ऑफ वुमेनची गरज का आलोय, एम्पॉवरमेंट ऑफ वुमन. कारण मी अण्णांना काल सांगितलं की या निरेमध्ये महिला प्रधान कुटुंब अनेक आहेत. सर्वे जर केला, कारण मी गेले 15 वर्षामध्ये अनेक प्रश्नांना, अनेक अडचणींना सामोरं जात असताना अनेक मंडळी, अनेक कुटुंब माझ्याकडे येत असतात प्रश्न सोडवण्यासाठी. याचा अर्थ मला प्रश्न नाही असा नाही, दुसऱ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मी खंबीर आहे, माझा प्रश्न सोडवण्यासाठी दुसरा खंबीर आहे. कारण स्वतःचा किती जरी मोठा माणूस असला आणि घरामध्ये कौटुंबिक वाद असेल तर तो कौटुंबिक वाद जर सोडवायचा असेल तर तो तिसराच माणूस लागतो. मग तुम्ही किती हुशार असा, मग ते कुमार आप्पाच लागणार त्यासाठी. आप्पा बरोबर ना, तुमच्या माध्यमातून सुटणार. अशी खरं तर निरेमध्ये स्त्री संस्कृती असलेली किंवा स्त्री प्रधान कुटुंब जास्त आहे की जे स्त्री कुटुंबांना सांभाळतात. कारण ज्या वार्डातून 4 वार्ड असेल, 6 वार्ड असेल, 1 वार्ड असेल, अशा ठिकाणी अनेक कुटुंबांचा आधार ही महिला आहे. आणि खरं तर परवा दिवशी रील पाहता पाहता एक खूप छान रील आली. त्या रील मध्ये एक जण सहज नवरा बायको होते, नवरा बायकोला समोर बसलेला अधिकारी विचारतो की ह्या काय करतात महिला? नाही नाही, ते नाही काय करत, ते घर हे हाऊस वाईफ. तर त्या अधिकाऱ्याने सांगितलं की अरे वेड्या, हे हाऊस वाईफ नाही आहे, हाऊस वाईफ नाही, हीच आहे सगळी हाऊस मेकर आहे, हीच त्या बाळाला संगोपन करून मोठं करते, हेच त्या कुटुंबाला आधार देऊन मोठं करते, हेच त्या पुरुषाला आधार देत असते. आणि वेळ प्रसंगी 4 भाकरी असतील, म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आता आपल्या देशात राहिलेली नाही. परंतु एक सांगण्याचं तात्पर्य असं की जर 4 भाकरी असतील टोपल्यामध्ये आणि 5 घरात माणसं असतील, जेवत असताना टोपला फडक्याने झाकलेलं असतं आणि ज्यावेळेस भाकरी दे भाकरी दे म्हणून सगळी भाकरी संपती, त्यावेळेस कोणीतरी विचारते की तुला आहे का, अजून 2 शिल्लक आहे. हीच ती महिला. आणि म्हणून ह्या महिला दिन साजरे करण्याचा आणि महिलांना सन्मान देण्याचं काम, कारण कुठलीही महिला असो, सरांनी जसं सांगितलं की कुठलीही आई असली तरी तिचा सन्मानच झाला पाहिजे. मी त्याच्या पुढे जाऊन सांगेल, कुठलीही महिला असली तरी तिचा सन्मानच झाला पाहिजे. ती प्रत्येक ठिकाणी असलेल्या गोष्टीमध्ये ती तिची जागा किंवा तिचं कर्तृत्व अत्यंत प्रभावीपणे आणि कुटुंबाला आणि समाजाला आधार देण्यासाठी लागतं. या निमित्ताने या जास्त बोलणार नाही. अण्णांना एक रिक्वेस्ट करते, अण्णा खरं तर आम्ही टाकलंय तुम्हाला की मार्गदर्शन द्यावं, म्हणजे कायद्यावर, परंतु ती अपेक्षा निश्चितपणे नाही, कारण कायद्यावर मार्गदर्शन देत असताना तुमच्या डोक्यावर जाईल. परंतु अण्णा एक सुलभ आणि स्वच्छ शब्दामध्ये तुमच्या विनोदी आणि त्या मार्मिक शब्दामध्ये लोकांना मार्गदर्शन करावं, ज्याच्यातून आम्हाला नेहमीच कुठलाही शब्द असो, अगदी टोमणा जरी मारला ते टोमण्यातनं शिकवण असते, अशा पद्धतीचं आपलं एक बोलणं अपेक्षित आहे. तेजस्वीताई सुंदर पद्धतीने विश्लेषण करतात, तेजस्वीताई बोलतील यानंतर. परंतु चार सत्कार मूर्तींचं फक्त नामोल्लेख करणं अत्यंत गरजेचं आहे. दृष्टिकोन कसा असतो त्याच्यावर तुमची त्या चार सत्कारकर्त्यांकडे बघण्याची नजर असली पाहिजे. एक नजर अशी असली पाहिजे की मग ती सई काय करते, तिच्या घरातल्याला तर साथ देते. शगुननी काय केलं, तिथं किडनी तिच्या नवऱ्याला दिली. बागडेताईंनी काय केलं, तिथं तिच्याच नवऱ्याला दिली. आणि तिने काय केलं, तिच्या प्रपंचासाठी नेव्हीमध्ये गेली. हा दृष्टिकोन झाला एक नकारात्मक दृष्टिकोन. सकारात्मक दृष्टिकोन काय आहे की ज्यावेळेस राहुल झुंजारचा ऍक्सिडेंट होतो, सालप्या घाटामध्ये ऍक्सिडेंट होतो, 3-4 मुली, 4 ना सही थोरली ही अण्णा. त्यानंतर त्या कुटुंबाचा प्रचंड मोठी गळचेपी होती. कारण काय होते की एक तर नोकरी जाणार अशी भीती, पॅरलाइज झाला, हात मोडला, त्यानंतर ग्रामपंचायतमध्ये नोकरीला, ग्रामपंचायतमध्ये नोकरी जाणार. परंतु मी सगळ्या 17 सदस्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, सरपंचाचा सदस्यांचा, की त्यांनी त्या दृष्टीने, आणि तो सुद्धा प्रचंड जिद्दीने, आज त्याचा हात जरी लोळा असला तरी तो त्याच ताकदीने, म्हणजे थोडं सांगायचंच झालं, त्याचा हात पॅरलाइज आहे, सांगायचंच झालं तर तो गाडी चालवून पुण्यापर्यंत जाऊ शकतो, तो तेवढ्याच ताकदीने मोटरसायकलवर वजन आणू शकतो, तेवढ्याच ताकदीने तो फॉगिंग करतो. आणि हे सगळं करत असताना सईसारखी नवी शिकलेली मुलगी आज तिच्या बापाला खांद्याला खांदा लावून अण्णा त्या वजावर बसून ती वजन तोडून त्या ठिकाणी ती फॉगिंग रात्री 7 ते 10 वाजेपर्यंत फॉगिंग करतो. ती फॉगिंग गन घेऊन गावामध्ये फॉगिंग करून आज ही सई स्वतःचा प्रपंच चालवती. पण त्या प्रपंचापेक्षाही महत्वाचं आहे की आज आपल्याला किती संकट येऊ, आपण त्यातून सावरण्याचं काम आपणच केलं पाहिजे आणि मग ती जगाला प्रेरणा मिळते. ती काम आज सईने केलं, ही झाली सकारात्मक. आज मला वाटतं त्या शगुनचा विषय, खरं तर शगुन ही कुणाला परिचितच नव्हती, बरोबर ना? का ती त्यांच्या समाजामध्ये त्यांच्या ह्याच्यापुरती वावरत होती. पुण्यामध्ये आज एक चांगल्या ठिकाणी ते कुटुंब राहतं. महावीर शहा आणि वैभव शहा यांचा पुतणा, महावीर शहा यांचा मुलगा अतिवीर, बरोबर ना, त्याची बायको शगुन. खरं तर महावीरच्या मिसेसने ती किडनी द्यायचं असं ठरवलं होतं, परंतु करोना काळामध्ये त्यांचं हे झाल्यामुळं ते अधुरं स्वप्न राहिलं. आणि मग आता मी हे का सांगतोय लक्षात घ्या, समाजामध्ये अनेक कुटुंब आहेत की किडनीमुळं म्हणजे त्यांच्याकडे फोटोलाच हार आहे. मला वाटतं आपल्याकडे झुंजारताईंचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. त्यावेळी सुद्धा समाजाने खूप चांगलं काम केलं होतं, त्यांना आधार देण्याचं काम केलं. दुर्दैवाने मला वाटतं त्यांनी किडनी दिली, परंतु ते एक 2-3 वर्षानंतर ते निकामी झालं, विषय राहिला नाही. परंतु शगुनचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे की वयाच्या 35व्या 36व्या वर्षी ती महिला चांगल्या पॅकेजमध्ये असताना, स्वतःचं जीवन पुढे पडलेलं असताना, फरक पुरुषातला आणि महिलातलं सांगतो मी, पुरुषांना नावं ठेवत नाही, समाजाची रचनेचं सांगतोय की पुरुष म्हणजे सेफच राहायला पाहिजे, पुरुष म्हणजे जगलाच पाहिजे, कारण तो प्रचंड मोठे उपकार आपल्या कुटुंबावर करतोय असं समजण्याचं कारण काही नाही. कारण ज्यावेळी एखाद्या महिलेची किडनी गेलेली असते त्यावेळेस कुठेही कुठेही स्पर्श करत नाही की आपली किडनी त्या महिलेला द्यावी. मी 50 लाख खर्च करेन, पाहिजे ती विकेन, पण तुझ्यासाठी 50 लाख खर्च करेन. ही मानसिकता पुरुष प्रधान देशामध्ये अजूनही आहे. त्यावेळेस शगुननी कुठल्याही क्षणाचा विलंब न करता, कारण एक सगळ्यात महत्वाचं सांगतो, किडनी ट्रान्सप्लांट हा शब्द फक्त किडनी ट्रान्सप्लांट पुरता मर्यादित नाही, तो प्रचंड मोठा शब्द आहे. त्याच्या अगोदर मला वाटतं 3 महिने त्या महिलेचे प्रत्येक पार्टचे तुम्हाला अनालिसिस करावं लागतं, प्रत्येक पार्टचा तुम्हाला त्या ठिकाणी मेडिकल अनालिसिस करावं लागतं आणि त्यानंतर ती सक्षम आहे का नाही हे बघितलं जातं आणि त्यानंतर ती किडनी दिली जाते आणि त्यानंतर 1 वर्ष इतकं हायजीन बाळगावं लागतं आणि ते 1 वर्षाच्या मध्ये कुणाच्या फोटोला हार लागेल सांगता येत नाही, देणाराच्या का घेणाराच्या. एवढी प्रचंड ही असताना, इंटेन्सिटी असताना सुद्धा एका क्षणाचाही विलंब न करता आपल्या साथीदाराला दिला. मगाशी सांगितलं पण टिके मामांनी खरं तर त्यावेळेस सत्कार चालू होते, खूप चांगला शब्द सांगितला की आज काल मला वाटतंय घटस्फोटाची एक लिस्ट आली होती फेसबुकला, त्यामध्ये अतिशय मोठे लिटरेट असलेले देश, म्हणजे लिटरसीला 96% 100% असलेले देश, त्यामध्ये तुमच्या तलाक म्हणजे डिवोर्सची केसेस अगदी 76-75% वर आहे. म्हणजे शिकलं म्हणजे डिवोर्स होत नाही असं समजायचं काही कारण नाही. तर त्या ठिकाणी तुम्ही जे सांगितलं की त्या ठिकाणी अशा वेळी पर्याय असा आहे की ह्याला घटस्फोट द्या आणि आपला आपण सेफ राहा, बाजूला व्हा, ह्याच्यामुळे आपलं सगळं पुढचं भावी आयुष्य अडचणीत येतंय. याचा क्षणाचाही विलंब न करताना बागडेताईंनी आणि जे शगुननी केलेलं कार्य आहे ही खरं तर हॅट्स ऑफ.